नमस्कार, Agrowonच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण आले, हळद, केळी, सोयाबीन आणि कापूस पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात आल्यापासून. आल्याच्या भावात मागील 2 महिन्यांमध्ये मोठी नरमाई आली. आल्याचे भाव 9,000वरून आता 3,000च्या आत आले आहेत. बाजारात नव्या मालाची आवक मोठ्या प्रमाणात होते. यंदा लागवडीच्या काळात आल्याला चांगला भाव होता, त्यामुळे लागवड वाढल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. परिणामी यंदा आल्याच्या उत्पादनात वाढ होण्याची शक्यता आहे. याचा दबाव आल्याच्या बाजारावर दिसून येतोय. सध्या आल्याला 2,000 ते 2,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील आल्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे. त्यामुळे आल्याच्या भावातील मंदी देखील दिसेल असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया हळदीला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात हळदीच्या भावात चढउतार दिसून आले आहेत. नव्या हळदीची बाजारात आवक वाढते, याचा परिणाम दरावर दिसून आला आहे. यंदा देशात हळदीची लागवड वाढली आहे. पिकावर कीड रोगांचा परिणाम झाला तरी देशात हळद उत्पादन गेल्या वर्षापेक्षा जास्तच राहील अशी शक्यता आहे. त्यामुळे नवा माल बाजारात दाखल झाल्यानंतर दरात आतापर्यंत 2,000 ते 3,000ची नरमाई आली. आज हळदीला सरासरी 11,000 ते 12,000चा भाव मिळाला. बाजारातील हळदीची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे, पण यंदा हळदीच्या भावात मोठी नरमाई येण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे हळदीच्या भावात काहीसे चढ उतार दिसतील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात केळीला काय दर मिळतोय. केळी भावात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून आली. केळीला कुंभमेळ्यानिमित्त उठाव मिळतोय, त्यामुळे केळी दरात सतत वाढ झाली आहे. यात आवक कमी आहे. पिलबा केळीमधूनही दर्जेदार केळीची आवक सध्या होत आहे. राज्यभरात केळीच्या भावात सुधारणा पाहायला मिळाली. मागील काही दिवसांपासून केळीचे भाव 1,800 रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. केळीच्या आवकेत पुढील महिनाभरानंतर वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम देखील केळीच्या दरावर दिसेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया सोयाबीनला काय भाव मिळतोय. अमेरिकेच्या आयात निर्यात धोरणाचा सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारावर परिणाम होतोय. आज सोयाबीन आणि सोयाबीनच्या दरात काहीशी वाढ झाली होती. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे $10.54 प्रति बुशेल्सपर्यंत आले होते, तर सोयाबीनचे वायदे $305पर्यंत वाढले होते. देशात सोयाबीनमधील मंदी कायम आहे. देशातील सोयाबीनची भाव पातळी आजही 3,900 ते 4,100 रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव 4,330 ते 4,400 रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीन भाव आणखी काही आठवडे दबावातच राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय घडतंय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात चढ उतार सुरूच आहेत. देशातही कापसाचा बाजारभाव कमीच आहे. शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नसल्यानं शेतकरी अडचणीत आले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे कमी होऊन 67 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील बाजारात सध्या कापूस 7,000 ते 7,300 रुपयांनी विकला जातोय. कापसाची बाजारातील आवक कमी होणार असली तरी सरासरी एवढी राहण्याचा अंदाज आहे, तर मार्च नंतर आवकेत घट होईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट बुलेटिन. शेतमार्केट बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.